नमस्कार, राम राम मित्रांनो. तर आता श्रावण महिना चालू असल्याने आपण वेगवेगळ्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहोत. आपण अशा मंदिरात जात आहोत की ज्यांचा इतिहास खूप मोठा आहे, पण ती मंदिरं एवढी प्रसिद्ध झालेली नाही आहेत. तर अशाच एका मंदिरात आज आपण जाणार आहोत. आपण रामेश्वर महाराजांचं मंदिर पाहिलं, त्याच्यानंतर वाघेश्वर महाराजांचं मंदिर पाहिलं. तर आजही आपण अशा एका महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत जे की solapur जिल्ह्यातील karmala तालुक्यातील मंदिर आहे, की जिथली शिवलिंगाची मूर्ती ही स्वयंभू आहे. सीना नदीच्या काठी वसलेलं असं हे तीर्थक्षेत्र आहे आणि ह्या मंदिराचा खूप मोठा इतिहास आहे. गावकऱ्यांनी सांगितलेला इतिहास आहे. काही पुस्तकांमध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. तर खूप मोठं ऐतिहासिक ठिकाण असलेलं आजचं हे मंदिर आहे. चला तर मग आपण त्या मंदिरात जाऊयात. तर हे मंदिर आहे solapur जिल्ह्यातील karmala तालुक्यातील सीना नदीच्या काठी वसलेलं आदिनाथ महाराजांचं shri kshetra sangoba mandir. इथे महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते. आजूबाजूच्या गावातील खूप सारे लोक इथे दर्शनासाठी रांगा लावतात. श्रावण महिन्यातही इथे खूप भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. या मंदिराचा इतिहास असा आहे की ही जी पिंड दिसते ही स्वयंभू आहे आणि या पिंडीवरती जानव्यासारखी खूण दिसते. जेव्हा आपण या पिंडीचं दर्शन व्यवस्थितपणे करतो तेव्हा असं जाणवतं की या पिंडीच्या भोवती जानव्यासारखी खूण आहे. तर हे शिवलिंग तुम्ही पाहू शकता. बाकीचे शिवलिंग जर पाहिले तर गाभाऱ्यामध्ये ते थोडे खाली असतात आणि हे शिवलिंग जमिनीपासून वरती आहे. तर खूप दिवसांपूर्वी गावकऱ्यांनी विचार केला की जर ही स्वयंभू मूर्ती आहे तर हिचा आपण तळ शोधू, म्हणून गावकऱ्यांनी ह्याच्या आजूबाजूने खोदकाम करण्यास सुरू केलं. खोदकाम करत असताना चुकून एकाचा धक्का त्या शिवलिंगाला लागला तर त्यातून रक्त आलं. तेव्हापासून गावकऱ्यांना त्यांची चूक कळली आणि त्यांनी खोदकाम बंद केलं. असा हा इतिहास मी गावकऱ्यांकडून ऐकला होता. या मंदिराबाबत आणखीन एक इतिहास असा आहे की श्री क्षेत्र गहिनाथ गडावरील जे यादव बाबा आहेत त्यांचं गाव हे संगोबापासून 5 किलोमीटर अंतरावरती बाळेवाडी हे होतं. तर यादव बाबांच्या आईवडिलांना मूल होत नव्हतं, म्हणून त्यांनी आदिनाथ महाराजांना नवस बोलले आणि त्याच्यानंतर यादव बाबा यांचा जन्म झाला. पुढे यादव बाबा हे खूप मोठे संत झाले. पुढे ते श्री क्षेत्र गहिनाथगड येथे वास्तव्यास राहिले. असं हे खूप मोठा इतिहास असलेलं आणि प्रसिद्ध असं karmala तालुक्यातील shri kshetra sangoba mandir. या मंदिराच्या बाजूलाच sangoba विद्यालय आहे, जिथे आजूबाजूच्या खेड्यातील खूप सारे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. तसेच जेव्हा मंदिराचा परिसर फिरू तेव्हा खूप साऱ्या महादेवाच्या पिंडी इथे पाहायला मिळतात. एक मारुतीचं मंदिर देखील या परिसरामध्ये आहे. असं हे असलेलं खूप प्रसिद्ध आणि खूप सारा इतिहास असलेलं हे ऐतिहासिक ठिकाण एकदा तरी अवश्य भेट द्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा.